त्यांना लगेच दिसत नाही, त्यांचा काय विषय असेल, ते बिचारे गपचूप ऐकतात ना. इथं मराठ्यांच्या आरक्षणासाठी, मराठ्यांची एकजूट दाखवण्यासाठी, जात मोठी करण्यासाठी आपण आलेलो, लक्षात असो. आपल्या या राज्यात असा गैरसमज पसरला आणि सरकारनं पूर्ण ताकद वापरली आणि सरकारनं ठरवलं की मराठा आता कधीच एक येणार नाही, असा गैरसमज पसरला. सोलापूरला प्रचंड ताकदीनं मराठा समाज एकजूट झाला, Sangli लाही झाला, Satara त पण झाला. कोल्हापूरला काही अडचणी होत्या म्हणून तिथले मराठ्यांना काही अडचणी होत्या, तरी 20-25 हजार होते तरी पण काही जणांना वासा उकळ्या फुटायला लागल्या. ते भयानक, त्यांना काय करावं काही सुचेना. त्यांना वाटलं आता मराठे कधीच एक येणार नाही. काल Satara ला प्रचंड लोक होते, कोल्हापूरला काही अडचणी होत्या, महापूर तिथे आलाय, आपला मायबाप तिथं संकटात सापडलाय. तिथलं राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेलं तिथलं मैदान आणि सभागृह जळालं, त्यामुळं तिथले लोक प्रचंड संकटात, काही अडचणी होत्या. त्यांच्या जागेवर आपण असल्यावर तसंच करणार ना. पण काय बाप, इतक्या बातम्या फिरल्या, तसं काय मराठ्यांचं यांना काही सापडलं नव्हतं, पहिल्यांदाच सापडलं. आणि जे बातम्या सुरू केल्या म्हणले गुंडाळलं आता सगळं. देवेंद्र फडणवीसांनी त्याच्या मागं पुढं पळायची सवय लागलेल्या, काही लोकशाही चालणाऱ्या काही व्यासपीठाला सवय लागली लागली करायला. दुसरं काम सुरू केलं, माझ्या विरोधात यांनी षडयंत्र रचलं, सापळा रचलाय. मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतोय, याला काम नाही करू द्यायचं म्हणून दरेकरच्या माध्यमातून यांनी सापळा रचला आणि मराठ्यांच्या संघटना आणि समन्वय फोडून पत्रकारापर्यंत लक्षात घ्यायला सुरुवात केली. याला मी कुठं रोखत नाही, मी कोणाचं ऐकत पण नाही, म्हणून यांनी ही सुरुवात केली. तुम्ही जे आमदाराला आणि मंत्र्याला मोठं केलं तेच मंत्री आज आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले.
एवढंच का तर छगन भुजबळच्या माध्यमातून सुद्धा कट रचला गेला. त्याच्या माध्यमातून अनेक नेते एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण न मिळवून देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या मुलासमोर आणि समाजासमोर मोठं संकट उभा केलं. लोक बोलतात एवढी संधी आहे मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची, आणि ही संधी तुम्ही ज्या पक्षातल्या नेत्याला निवडून दिलं त्यालाच मिळू द्यायची नाहीये. ते कोकणातलं एक अपमान सुद्धा उठलं, त्याला जातीनं मोठं केलं, त्याला जातीमुळे वैभव मिळालं, तोही जातीच्या विरोधात बोलायला लागला. आम्ही त्यांना सन्मान शब्द दिला, सन्मान. माझी त्यांना आणि या Pune च्या पवित्र भूमीतून विनंती आहे, आम्ही तुम्हाला मानतोय, देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, ना तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय मराठे सोडायचे नाही. आम्ही आजही तुम्हाला मानतोय. आयुष्य.
पुणेकरांच्या वतीनं, Pune जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय मनोजदादा Jarange पाटलांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करूया. ग्रामीण Pune जिल्ह्याच्या वतीने देखील त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. खऱ्या अर्थानं जवळपास तब्बल 3.5 किलोची चांदीची मूर्ती देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. सर्वांनी त्यांचा टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करूया. छत्रपती Shivaji maharaj की. Jarange Patil तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो.
लोक सकाळपासून टाकलेले पटापटा उरत.